नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. आज सांगायला अतिशय दुःखद बातमी वाटते, म्हणजे स्वर्गीय रणजीत निंबाळकर सरांचा जो सर्जा सर्जा बैल हे रणजीत सर निंबाळकर एक काळीज मानायचे, त्या सर्जा बैलाची आज विक्री झालेली आहे. विक्री नेमकी कोणाला झाले, काय झाले, आज सर असले तर कोणत्या गोष्टी घडल्या असत्या, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. तर आज सर असलं तेव्हा सर्जा ज्यावेळेस खरेदी केला होता त्यावेळेस विठ्ठल नानांनी आणि सरांनी सर्जा त्यावेळेस खरेदी केलेला, त्यांच्या घरी जाऊन सर्जा खरेदी केलेला होता. तर प्रत्येक वेळी एक सर गोष्ट सांगायची, ती गोष्ट आत्ता सुद्धा मला आठवते. जर ज्यावेळेस मला सुंदर हरला तर त्याचं मला दुःख होत नाही, पण ज्या ज्या वेळेस मला सर्जा हरतो, कोणत्याही सेमीमध्ये असेल, गटाला असेल, त्यावेळेस आतून एक दुःख होतं. सर्जा माझं काळीज आहे, पण सर्जा कधीच हारू नये, सर्जानं माझं असंच माझं नाव मोठं करत राहावं, असे सर वेळोवेळी म्हणत होते. तर ज्यावेळेस सर असते तर आज बिंजोडला सर्जा बैला सर्जाने इतर मोठं नाव केलं असतं बिंजोडमध्ये, आणि मोठ्या मोठ्या बिंजोड धरल्या असत्या. नंतर राहुलभाई पाटील यांचं अनेक दोस्ती घट्ट झाली असती. नंतर जे आता पाठीमागं जे 26 तारखेला मैदान झालं देसाई सावली, तिथे सुद्धा सर्जा पळाला असता. पण ह्या गोष्टी आतापर्यंत संपूर्ण बिंजोड सुद्धा गाजवलं असतं. नंतर घाटावरती सुद्धा अनेक वेळोवेळी सर व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या मैदानामध्ये चुका होतात, नंतर अन्याय होतात, याला वाचा फोडण्याचं काम रणजीत निंबाळकर सर करायचे. नंतर ज्यावेळेस सर्जा हरायचे त्यावेळेस त्यांनी स्वतः बोलून दाखवायचे की ज्यावेळेस मला सुंदर हरला तर काहीच वाटत नाही, पण ज्या ज्या वेळेस त्यांनी सर्जा हरला त्यावेळेस अतिशय दुःख त्यांना वाटायचं, मनातून दुःख वाटायचं. सर्जा हा माझं काळीज आहे आणि सर्जा कधीच हारू नये. पण सर्जा आज रणजीत निंबाळकर सर असते, आज कधीच सर्जाने विकायचा त्यांनी विचार सुद्धा मनामध्ये आणला नसता. तर मित्रांनो, दुसरं पाहायला गेलं तर सर्जा घेतल्यानंतर त्यांच्याकडे हिरा आला, साई बैल आला, ह्या संपूर्ण बैल आले, पण सर्जावर त्यांचं मनापासून प्रेम होतं. नंतर अनेक वेळा रणजीत सर निंबाळकर म्हणायचे की ज्या बिंजोड होती त्या बिंजोडमध्ये सरांना पैसे सापडले होते, त्यावेळेस विठ्ठल नानाने ते पैसे नाही, सॉरी, विठ्ठल नानाला पैसे सापडले ते सरांचे पैसे, आणि ते विठ्ठल नानाने आणून दिले होते. आणि त्यावेळेस विठ्ठल नाना एक त्यांचे अतिशय विश्वासू ड्रायव्हर बनले होते. नंतर त्यावेळेस बकासूरमुळे सुद्धा रणजीत सर या बैलगाडी क्षेत्रामध्ये आले. तर दुसऱ्या वेळेस त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. नंतर विठ्ठल नाना सुद्धा रणजीत सर म्हणायचे की वेळोवेळी म्हणायचे की विठ्ठल नाना सुद्धा मी घर बांधून देतो, तर असा माणूस पुन्हा होणे नाही. तर रणजीत निंबाळकर सरांचं जे स्वप्न होतं सर्जा बैल, आता इथून पुढे सर्जा पळेल का ना सरांच्या नावावरती नाही हे आतापर्यंत आपण सांगू शकत नाही. तर ज्या मालकाने घेतलाय त्या मालका सुद्धा सरावरही मनापासून प्रेम करतात फॅन्स. नंतर जे सर्जावर बैलावरती प्रेम, मनावर प्रेम करतात, तर हा सर्जा बैल हा सरांच्याच नावावरती पळवा असेच फॅन्सची सुद्धा इच्छा आहे. तर ज्यावेळेस विठ्ठल नानाने सुद्धा एक गोष्ट बोलून दाखवली होती, सर गेल्यानंतर त्याच्या पाठीमागे सांगितले होते, ज्यावेळेस सर्जा पळायचा थांबेल नंतर सर्जाच्या पश्चामध्ये सर्जाची समाधी आणि रणजीत निंबाळकरच्या शेजारी समाधी बांधतो, तर असं सुद्धा विठ्ठल नानाचं स्वप्न होतं. आणि इथून पुढे सुद्धा सर्जा हा विठ्ठल नानाला तर विक्री केली असते तर सर्जा ही सरांच्या नावावरती पळवला असे फॅन्सची सुद्धा इच्छा आहे. तर मित्रांनो, सर्जा बैलाची जी विक्री झाली ते म्हणजे अभिजित भैया पवार पैलवान यांच्याशी विक्री झाली. आणि दुसरं पाहायला गेलं तर आता ती बैलगाडी क्षेत्रातली सर्वात मोठी विक्रमी विक्री अशी माहिती तो समजत आहे. तर मित्रांनो, आता जे बैल मालकाने जो विक्री केली तर ती सुद्धा केले ते आता सरांच्या नावावर पळवतात का ना पळतात ते अद्याप आपल्याला समजू शकलं नाही. पण सर्जा बैल हे सरांचं काळीज होतं, तर सरांचं काळीज संपूर्ण ह्याच्यामध्ये सर्जाचा वेग सुद्धा आहे. तर दोन सत्य दोन्ही घटना सत्य समजून घेतल्याचे वस्तू समजून घेतली पाहिजे, कारण काय की नाण्याच्या दोन बाजू असतात. तर दुसरं पाहायला गेलं तर जे सरांची फॅमिली आहे त्या फॅमिलीने सर्जा बैल का विक्री केला याची सुद्धा आपण थोडक्यात माहिती घेतली पाहिजे. सत्य परिस्थिती आपण समोर मांडली पाहिजे. कारण ही गोष्ट की एवढा मोठा बैल आहे, कारण तो टॉप 10 मध्ये पळतो, या बैलाला वेग सुद्धा आणि या बैलाचं मॅनेजमेंट करणं खूप अतिशय अवघड असतं आणि एका महिलेसाठी ते सुद्धा अतिशय अवघड असतं. कारण काय की एवढा मोठा बैल, त्याचं पैरं जळवणं, पैरं जळवून दुसरा प्रश्न येतो त्याला वायदी, वायदी सुद्धा देणं. तर वायदी आता मोठमोठ्या बैलांना सुद्धा मोठमोठ्या टॉपच्या पैऱ्यामध्ये पळून सुद्धा बैले पैरे भेटत नाहीत. त्यामुळं आता एखाद्या पैऱ्याचं नियोजन करणं, वेगवेगळ्या गोष्टी, त्याच्या पाठीमागे असणारं माणसे असणं, नंतर त्या वेगवेगळ्या त्याला लागणारे मॅन पॉवर असणं, या गोष्टी. दुसरं पाहायला गेलं तर तिथं पोचणं व्यवस्थित, त्यानंतर माणसांचा सपोर्ट असणं, हे संपूर्ण गोष्टी महत्वाच्या असतात. तर एखाद्या व्यक्तीकडे अनेक लोकांचं फॅन्स सुद्धा म्हणणं आहे की जे मुंबईचे मालक आहेत त्या मुंबईच्या मालकावर सर्जा बैलाचा करार घेतला असता, तेवढंच त्या सर्जा बैलाचं मॅनेजमेंट करणं, नंतर सर्जाचा जो खाद्याचा खर्च असतो तो तिथून भागला असता आणि इथून पुढे सुद्धा सर्जा हा सरांच्या नावावरती पडला असता, असे फॅन्सची सुद्धा मनापासून इच्छा होती. पण जे झाले ते झालं, आता ही सत्य परिस्थिती आहे, त्याला बदलता येत नाही. पण मित्रांनो, सर्जा बैलाची विक्री झाली हे मात्र आपल्याला सत्य मानावं लागेल आणि आता इथून पुढे सर्जा सरांच्या नावावर पळेल का ना पळेल हे सुद्धा आपल्याला आता अद्याप माहित नाही. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.